शक्ती पूर्जा भवानी उभा हिंदुस्थानचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज हिंदुस्थान आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि ज्या छत्रपती शिवाजी महाराजांची ऐकताना सुद्धा आपण स्तब्ध होतो त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्राच्या प्रत्येक माणसाला जगावं हे शिकवल्यानंतर याच मातीतल्या माणसाला शेवटच्या श्वासापर्यंत लढाव कस हे शिकवणारे छत्रपती संभाजी स्मृतींना अभिवादन करतो व्यासपीठावर उपस्थित नेते आदरणीय शरद चंद्रजी साहेब महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज बाबा चव्हाण आदरणीय बाळासाहेबजी धुरा सचिन भाऊ अहिर व्यासपीठावरील सर्वच मान्यवर आणि पुणे लोकसभेचे उमेदवार रवींद्र भाऊ दंगेकर बारामती लोकसभेच्या उमेदवार आदरणीय सुप्रियाताई सुळे आपण सगळेच वेळ कमी असल्यामुळे अगदी बोलणार आहे आपली तुम्हाला सवय माहिती आहे आधी ट्रेलर दाखवायच्या नंतर पिक्चर दाखवायला नाही वेळ आपल्याकडे बाकी आहे पण जेव्हा संपूर्ण दुसरी तिसरी फेरी आता प्रचाराची सुरू आहे आणि ही फेरी सुरू असताना एक गोष्ट प्रकर्षाने जाणवतीय महाराष्ट्रातल्या देशातल्या जनतेचं ठरलंय महाराष्ट्रातल्या देशातल्या जनतेच ठरलंय वळकट हाताने स्वाभिमानाची मशाल पेटवायची आणि विजयाची तुतारी फुंकायची <प्राथा> आणि विरोधकांना सुद्धा कळलेलं असल्यामुळे देशाच्या लोकसभेची निवडणूक आणि माझ्यासारखा सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातला पोरगा ज्या संसदेत गेला तेव्हा मोठ्या बहिणीप्रमाणे आदरणीय सुप्रिया त्यांनी पहिल्यांदा पाऊल ठेवताना सांगितलं होतं की इथं पाऊल ठेवतो ते शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या मायबाप जनतेच्या आशीर्वादाला पाऊल ठेवतो जेव्हा या जनतेच्या भवितव्याविषयी चर्चा होईल तेव्हा डोळ्यात तेल घालून जागा राहा तेव्हा तुझा आवाज तुझ्या सर्वसामान्य लोकांच्या हक्कासाठी करला पाहिजे हे सुप्रिया त्यांनी शिकवलं पण आता मात्र जेव्हा मा पराभव समोर दिसायला लागलाय तेव्हा महायुतीकडून देशाच्या ना, जात नाही वैयक्तिक बोलांवर सुरुवात होती आणि मग प्रश्न विचारले जातात बाबा तुझ्या गावात किती निधी दिला मला तो लय वेळा प्रश्न पडतो ग्रामपंचायतीची निवडणूक करायला का लोकसभेची निवडणूक करायला परत प्रश्न विचारला जातो बाबा तुझ्या गावात किती वेळा येऊन गेला आणि मग असा प्रश्न पडतो की दोन हजार एकोणीसच्या आधी शाळेत शिकत असताना जेव्हा नागरिक शास्त्र वाचत होतो तेव्हा या नागरिक शास्त्राचे जनसंपर्क ही वेगळी गोष्ट पण प्रत्येक वेळी जेव्हा वैयक्तिक पिकांवर येतात म्हणजे आमच्या बाबतीत तर सुरू झाला आता नटसम्राट सुरू झालं परवा कोणीतरी प्रश्न विचारला मग भाऊ नटसम्राट पाहिजे की कार्य सम्राट पाहिजे आदरणीय साहेब मी फार विनम्रतापूर्वक त्यांना सांगितलं नट सम्राट कार्य सम्राट परवडतो पण थोके सम्राटी आता परवा कुणीतरी म्हणाल मग अशी सचिन भाऊजी उल्लेख केला पाहिजे तेवढा निधी देतो पण कसा कसा बटण दाबा मी फार विनम्रतेने सांगू इच्छितो जर असं वाटत असेल तर आपण लोकशाहीची उन्माद सत्तेची ही जर एवढी मस्ती आली असेल तर एक सर्वसामान्य माध्यम माणूस म्हणून तुम्हाला सांगू इच्छितो जो तुम्ही निधी देणार आहात ना तो तुमच्या खिशातला नाही या मायबाप जनतेच्या टॅक्सच्या पैशातून तो निधी देणार होता म्हणजे जेव्हा आम्ही आमच्या पोराला डायपर घेतो जेव्हा आम्ही आमच्या पोराला झपलं घेतो ना त्याच्यावर आम्हाला जीएसटी भरावा लागतो तो, तो तुमच्या तिजोरीत देतो जेव्हा आम्ही आमच्या भाताऱ्या आई बापाला औषधं घेतो ना त्याच्यावर जो टॅक्स आम्ही देतो तो तुमच्या येतो आणि तो, तो, तो। आलेला टॅक्स जर तुम्ही स्वतःची मालकी असल्यासारखं म्हणत असाल पाहिजे तेवढा निधी देतो तर मग एक सांगा अेम तेम दोन टक्के लोकांचा जर तुम्हाला पाठिंबा असेल तर टॅक्स फक्त त्या दोन टक्क्यातून घ्या ना टॅक्स देत काय तुम्हाला त्यामुळे याचा जर आपण बारकाईने विचार केला तर ही मस्ती येते कुठून हा नमाज येतो कुठून ही थोड्या थोडणे होते कुठून सर्व सामान्य शेतकरी काभार कष्ट करत असताना मोजक्या उद्योगपतींची कर्ज माफ होतात आणि मग एका पत्रकाराने त्या दिवशी प्रश्न विचारला की कर्ज माफी होते कुठून तेव्हा ताई आपण ऐकलं होतं जनधन झिरो बॅलन्स अकाउंट आणि जाहिराती आल्या होत्या समोर बॅलन्स अकाउंट जनधन ची अकाउंट निघाली होती जाहिराती आल्या होत्या एवढी करोड अकाउंट आम्ही उघडली आणि नंतर आलं रोहित दादा की त्याला मिनिमम बॅलन्स हा हजार रुपये असला पाहिजे हजार दोन हजार त्याला मिनिमम बॅलन्स असला पाहिजे मग एवढी करोड खाती कोणीले नाही दोन हजार रुपये आणि त्यानंतर मग मेसेज आले आधार आणि पॅन कार्ड लिंक झालं पाहिजे यासाठी दोनशे रुपये तुम्हाला लेट झालं तर फाईन आहे लिंकेज चे दोनशे रुपये सर्वसामान्य भारतीयानं कायदा पाळण्यासाठी या सगळ्या गोष्टींची पूर्तता केली आणि या सगळ्या गोष्टींची पूर्तता करून जो निधी तयार झाला बॉन्ड्स बॉन्डच्या भ्रष्टाचारातून जो निधी तयार झाला हा साथी, साथी, हा सरकार पाडण्यासाठी नेते फोडण्यासाठी निधी तयार झाला आणि म्हणून ही निवडणूक आता सर्व सामान्य जनतेने हाती घेतली आहे फार काही वेगळं सांगणार नाही फक्त एकच विनंती करतो मतदान केंद्रावर जाऊन मत द्यायला फक्त पाच मिनिटं लागतात फक्त पाच मिनिट पण या पाच मिनिटामध्ये मागच्या पाच वर्षांचा एकदा करून बघा मागच्या पाच वर्षांमध्ये तुम्हाला मिनिटात त्या वर्षांचा गोष्टीचा हिशोब घ्यायचा आहे जेव्हा उत्तर भारतामध्ये पाच ते पाच वाजता बाप पोराला सांगतो तुझे दोड आहे तुझे बॅट की नोकरी आहे पण त्याचा पोरगा जेव्हा मायनस सत्तर डिग्री सेल्सिअस मध्ये सीआी मध्ये देशाचं रक्षण करत होता तीन वर्ष त्याचा सत्तर वर्षाचा बाप जनता पक्षाच्या एका नेत्याचा पोरगा त्याच्या गाडी खाली मग शेतकऱ्यांना चिरडत होता त्यानंतर धिम्मपणे बसलेल्या सरकारचा हिशोब तुम्हाला घ्यायचा आहे जेव्हा आपल्या पोराला कष्टानं बाप शिकवतो ते बापा ते मा ला त्या बापाला असं वाटलं होतं की वर्षाला दोन करोड रोजगार येणार त्या दोन करोड मध्ये माझ्या पोराला नोकरी लागणार पण जेव्हा पोरगा इंटरव्ह्यू ला जातो इंटरव्ह्यू वरून परत येतो आणि हातात नोकरी नाही पोराचं वय वाढत असत पोराच्या चेहऱ्यावरची चिंता वाढत असते आणि त्याही पेक्षा पोराचा पडलेला चेहरा बघून बापाच्या काळजाला खरं पडत असतात याचा हिशोब तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्याही पेक्षा सगळ्यात मोठा हिशोब तुम्हाला घ्यायचा आहे की जो आपला शेतकरी जो आपला बाप आई असतो त्याच्या त्याच्या बघा भोक पडलेलं बनियान असत जाताना पोराला सांगून जातो की येताना तुला खाऊ आणत जाताना पोराला सांगून जातो नवीन युनिफॉर्म आणत पोरीला सांगून जातो तुझ्या लग्नासाठी नवीन दागिने करण हे सगळं तो सांगून जातो पण दोन डिसेंबरला त्याच्या कांद्याला चाळीस रुपये भाव असतो तीन डिसेंबरला निर्यात बंदी होती आणि त्याच्या कांद्याचा भाव दहा रुपयावर येतो एकराला साडेतीन लाखाच नुकसान होत आणि त्याच्या तोंडावर सतरा रुपये फेकून त्याला सांगितलं जात याला किसान सन्मान म्हणतात नुसतं शेम शेम म्हणून चालणार नाही नुसता छत्रपती शिवाजी महाराजांचा जय जयकार करून चालणार नाही आता पेटून उठावं लागल ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी रायतेच्या भाजीच्या पेठाला हात लागू देऊ नका अशी शिकवण दिली होती त्या शेतकऱ्यांच्या माती कालवणाऱ्या सरकारला खाली चेसण्यासाठी आपल्याला सगळ्यांना या परिवर्तनाचा साक्षीदार नाही परिवर्तनाचा शिलेदार व्हावा लागेल एवढीच तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो तुमच्या मतांचा आशीर्वाद तुमची भरभक्कम साथ अशीच सोबत राहू द्या एवढी विनंती करतो आणि थांबतो धन्यवाद जय शिवराय